15 धावांची गरज आहे. इथे उडवला चेंडूला, डी बॅकवर्ड स्क्वेअर इथं मधून चेंडू होतोय पार. 7 धावेसाठी आलाय हा बेहतरीन षटकार. दादा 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 एक मिनिट दादा, जे बेंचवरती बसलेत ना तुमच्यापेक्षा किती पावसाळे दशरथ देशमुखने पाहिलेत, तेवढा क्रिकेट केला, म्हणजे त्याला सांगू नका तुम्ही कोणता कॉल करायचा ते. चांगला चेंडू, चांगला चेंडू आपण पाहतो, कमबॅक केलं, षटकार या ठिकाणी याच्या अगोदर आला होता. 9 धावांची अजूनही गरज आहे. 16 चेंडू आणि 9 धावा. इथं ओरपी चेंडू समोर दिला चेंडूला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जरूर थोडासा मिसप्लेट होतो चेंडू वन बाउन्स सीमारेषा पलीकडे 4 धावेसाठी आलाय. पुन्हा एकदा बेहतरीन चौकार. साठी याला सुंदर षटकार आणि या षटकाराने आपण पाहतोय संघ विजयी होतोय तो जय हनुमान कलंबोली संघ. तो मॅन ऑफ the match या मॅचचा हिरो संदीप देशमुख ठरलाय. या मॅचचा हिरो सँडी संदीप देशमुख ठरलाय. ऋषी पहिला मॅन ऑफ the match, नंतर तिकडे. चला.